badlapur शहरातील माजी नगरसेवक किरण भोईर यांनी एक वर्षापूर्वी अनोखा उपक्रम सुरू केला होता. या उपक्रमात शहरात जन्माला येणाऱ्या नवकन्येचं ते अनोख्या पद्धतीने स्वागत करतात. बदलापुरात किसन कन्या जन्म स्वागत योजना मागील वर्षभरापासून किरण भोईर यांनी सुरू केली आहे. मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते मागील वर्षी या योजनेचा शुभारंभ करण्यात आला होता. या वर्षभरात त्यांनी पाचशेहून अधिक कन्यारत्नांचं स्वागत केलंय. विशेष म्हणजे फक्त प्रभागापुरतंच मर्यादित न राहता badlapur शहरातील कानाकोपऱ्यात त्यांची योजना पोहोचली आहे. आजवर लाभ घेतलेल्या लाभार्थ्यांनी किरण भोईर यांचं कौतुक केलं असून त्यांच्या या संकल्पनेचं शहरातील प्रत्येक नागरिक कौतुक करतोय. आतापर्यंत त्यांनी जवळपास पाचशे कन्यारत्नांचं स्वागताचा आकडा पूर्ण केलाय. या कार्यात अनेक समाजसेवक, डॉक्टर, पत्रकार, नर्स, शिक्षिका, अंगणवाडी सेविका अशा अनेकांचं सहकार्य असून त्यांच्या माध्यमातून एक वर्षात पाचशे मुलींच्या जन्माचं स्वागत करण्यात आलं असून ही योजना यापुढे देखील अशीच सुरू राहील असं किरण भोईर यांनी सांगितलंय. महिन्याला अंदाजे तीस ते पस्तीस कन्यारत्नांचं स्वागत करण्यात येत असून योजनेचा संपूर्ण खर्च किरण भोईर हे स्वखर्चातून करतायत. त्यांच्या याच उल्लेखनीय कामगिरीमुळे एक अनोखी संकल्पना राबवणारी नगरसेवक म्हणून त्यांची badlapur शहरात ओळख निर्माण झाली आहे. डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.